भरलेले आहेत. म्हणजे कसं कन्फ्युजन जास्त आहे की फॉर्म कुठं भरू, त्यामुळं माझ्या मते 60% मुलांना अजून फॉर्म भरलेले नाही. कन्फ्युजनच एवढं आहे, फॉर्म कुठं भरू. कारण ज्या पाठीमागच्या वेळेस जशा जागा तशा जागा आहेत, अशा जागा आहेत की एकच फॉर्म असल्यामुळं आपल्याला फॉर्म भरता येत नाही आणि एका जागेवर रिस्क घ्यायची म्हणलं तर नको वाटतं. पण ते फॉर्म भरत असताना काही जण असा चुकीचा मार्गाचा वापर करायचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे कसा, तर डबल फॉर्म तर कोणाला भरता येत नाही, तर त्यासाठी प्रयत्न चालू आहे भरपूर लोकांचे की डबल फॉर्म आपल्याला कसा भरता येईल. त्याच्यानंतर कसं चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरायचा, म्हणजे काय काय मुलं असे असतात की रात्री 2 वाजता जाऊन फॉर्म भरायचा किंवा नावात काहीतरी मिस्टेक करून फॉर्म भरायचा, म्हणजे अशा चुकीच्या पद्धतीनं काय काय जणांचा फॉर्म भरायचा प्रयत्न करतात. असं चालू आहे, भरपूर चालू आहेत. पण मला याच्याविषयी एक सांगायचं आहे, जर तुम्ही फॉर्म भरत असाल चुकीच्या पद्धतीने भरा किंवा चुकीच्या मार्गाने भरा, मग तुमचा तुमच्यावर विश्वास नाही का की मी ज्या ठिकाणी फॉर्म भरेल त्या ठिकाणी भरती होईल, असा विश्वास नाही का तुमच्यावरती? म्हणजे तुम्ही स्वतःहून दाखवून देताय की मी अजून किती कमी आहे, म्हणजे अजून माझी पोलीस भरतीमध्ये प्रॅक्टिस कमी झालेली आहे किंवा पोलीस भरती होण्या इतपत मी लायक आहे का नाही, किंवा त्याप्रमाणची माझी तयारी झाली का नाही. म्हणजे चुकीचा फॉर्म भरून हे तुम्ही स्वतःहून दाखवून देताय. पण असं तुम्ही मनात कधी आणत नाही की ज्या ठिकाणी मी फॉर्म भरेल ती एक शीट माझी आहे, असं कधी मनात येतं का तुमच्या? पण ते आणा, तुम्ही कुठेही फॉर्म भरा, तिथं एक जागा असली तरी तिथं फॉर्म भरा, पण ती एक जागा माझीच असेल अशी प्रॅक्टिस, अशी तयारी तुम्ही करा की 10 ठिकाणी फॉर्म भरला म्हणून 10 ठिकाणी भरती होईल हे आता संपलं. ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला ती शीट माझी, ती जागा माझी, आणि त्या जागेवरती पहिल्या पानावरती माझं नाव येईल ह्याचा प्रयत्न करा. फॉर्म भरताना कसं प्रत्येक जण आता तुमची कास्टच्या जागा बघता, त्याच्यानंतर ओपनच्या जागा बघता, पण मी हे सांगतो, मी आपला मेसेज पण टाकला होता की जास्तीत जास्त तुम्ही ओपनच्या जागेमध्ये भरती व्हायचा प्रयत्न करा. कारण तुम्ही जर ओपनच्या जागेवर भरती व्हायचा प्रयत्न केला तर थोडंफार तुमच्याकडून नकळत काय जर चुका झाल्या रिटर्न घेताना, म्हणजे परीक्षेच्या वेळेस किंवा ग्राउंडच्या वेळेस काय जर तुमच्याकडून काय चुकीचं झालं किंवा काय नकळत काय चूक झाली तर ओपनच्या जागेतून न होता कमीत कमी तुम्ही कास्टमध्ये तर याचाल, 1-2 मार्काचा जरी फरक पडला. तुम्ही जर आतापासूनच मी म्हणता असाल मी फक्त माझ्या कास्टमध्ये भरती होणार, तर तुम्ही ते डायरेक्ट बाहेर होणार. कारण कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे. जरी फॉर्म तुम्हाला कमी दिसत असले तर जेवढे फॉर्म आले ते सर्व मुलं सिरियसली आहेत. सिरियसली का, तर त्यांना माहिती मला एकच फॉर्म भरायचा आहे आणि मला एकच चान्स आहे. पाठीमागच्या वेळेस सारखे 10-10 चान्स नाहीत. ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला तेवढाच चान्स तुम्हाला आहे आणि दुसऱ्या मुलाने जो फॉर्म भरला तेवढाच चान्स त्याला आहे. मी ज्या ठिकाणी फॉर्म भरेल ती शीट माझी पक्की असे समजूनच तुम्ही फॉर्म भरा. आणि भरती होण्यासाठी काय अवघड नाही. ग्राउंडला 45 प्लस ग्राउंड आणि रिटर्न 90 प्लस घेतलं तर महाराष्ट्रात कुठेही तुम्ही भरती होणार, हे लिहून देतो मी तुम्हाला. फक्त ग्राउंडला 45 प्लस घ्या आणि रिटर्नला 90 प्लस घ्या. टोटल होती 135 आणि 135च्या पुढं आतापर्यंत कोणतंही मेरिट गेलेलं नाही. गेलं असलं तर सांगावं मला, राठोड सरांना बी माहीत असेल ते. सरासरी 135च्या पुढे कोणतंच मेरिट गेलेलं नाही आतापर्यंत. आणि तुम्ही जर 135च्या आसपास असेल तर 100% तुम्ही भरती म्हणून झाला आणि महाराष्ट्राला कोणत्याही कोपऱ्यामध्ये भरती व्हा तुम्ही आणि भरती होणारच. आणि कुठेही फॉर्म भरा तुम्ही, ते जिद्द तुम्ही ठेवा की मला 135 पर्यंत जायचं आहे. कारण तुम्ही 130चं टार्गेट ठेवलं तर तुम्ही 125 120 पर्यंत येणार. कारण टार्गेट कधीही तुम्ही मोठं ठेवा, छोट्या टार्गेटवरती भरती होत नाही. तर जेवढं तुम्ही छोटा टार्गेट ठेवणार तेवढं तुम्ही छोटा विचार करणार, तुमची बुद्धी पण तुम्ही तशी वापरणार. त्यामुळे बुद्धीला चालना द्या, मोठा विचार करायला प्रयत्न करा तुम्ही आणि चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरायचा प्रयत्न करू नका. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, तुम्ही एक लक्ष पकडता आणि लक्ष पकडताना ते लक्षाला जाण्यासाठी म्हणजे की तुमचं जे ध्येय आहे ते ध्येयाला जाण्यासाठी तुम्ही एक मार्ग पकडता, ध्येयापर्यंत जाण्यासाठी एक मार्ग पकडता. पण ते मार्गावरून चालत असताना तुम्हाला काय वाटतं की मी ह्या मार्गाने चाललेलो आहे आणि ह्या मार्गामध्ये मला कोणत्याही प्रकारचा अडथळा नको आहे, कोणत्याही प्रकारचा चढ उतार नको आहे, कोणत्याही प्रकारचं संकट नको आहे, असा तुम्ही मार्ग पकडता. म्हणजे कसं वाटतं, मी ज्या ठिकाणी भरतीचं म्हणजे फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी मी भरती होणारच असं तुम्हाला वाटतं. आणि ते बी कसं कोणत्याही प्रकारचा अडथळा न होता मी भरती होणार. पण ज्या वेळेस तुम्ही भरतीला प्रयत्न करत असता, ज्या वेळेस तुम्ही फॉर्म भरत असता, प्रॅक्टिस करत असता, त्यावेळेस तुम्हाला संकटही येतातच. तुम्ही म्हणत असाल मी फॉर्म भरला मला मला कोणत्याही प्रकारचं संकट नको, मी खूप मेहनतीनं फॉर्म भरला, म्हणजे खूप डोकं लावून फॉर्म भरलेला आहे, खूप चॅलेंज घेऊन फॉर्म भरलेला आहे, पण त्या ठिकाणी जात असताना मला कोणत्याही प्रकारचा अडथळा नको असं तुम्हाला वाटत असतं, कोणत्याही प्रकारचं संकट नको असं तुम्हाला वाटत असतं. पण तसं कधीही होत नाही. ज्यावेळेस तुम्ही त्या ध्येयाकडे जात असता, ज्या मार्गावरून जात असता, त्या ठिकाणी तुम्हाला 100% अडथळा येतोच.
आणि जर तुम्हाला अडथळा येत नसेल तर त्यावेळेस समजायचं की आपलं ध्येय चुकीचं आहे. ध्येय चुकीचं नसेल तर आपला मार्ग चुकीचा आहे. कारण प्रत्येक ठिकाणी संकट येत येत राहतं आणि ज्यावेळेस तुम्हाला संकट येईल त्यावेळेस आपण समजायचं की आपल्या मनात विचार आणायचा की आपण यशाच्या खूप जवळ आहे. कारण संकट असल्याशिवाय यश येत नाही, अडथळा असल्याशिवाय येत नसतं. ज्यावेळेस तुमच्यावर संकट येईल त्यावेळेस तुम्ही समजायचं की मला माझं यश हे एकदम जवळ आलेलं आहे. माझं उदाहरण द्यायचं म्हणलं तर माझं PSIची एक्झाममध्ये ज्या दिवशी माझं ग्राउंड होतं त्याच दिवशी माझ्या आईची एन्जिओप्लास्टीचं ऑपरेशन होतं. एका दिवशी दोन होतं हे. याचा विचार करायला गेलं तर एक माझं आयुष्य होतं तिथून पुढे घडणारं आणि एक गोष्ट होती की ज्याने मला आयुष्य दिलेलं आहे. ह्या दोन गोष्टी माझ्या समोर होत्या. पण मी या ठिकाणी एक विचार केला, मी इथं आहे, माझी आई गावी आहे, माझ्या आईसोबत तिची काळजी करणारे अजून सुद्धा दोन लोक आहेत आणि आईची बी इच्छा होती की माझ्या मुलांना चांगलं काहीतरी करावं. मी हा विचार केला, फक्त आजचा एक दिवस आहे, फक्त एक दिवस आहे, एक दिवसामधला फक्त एक तास आहे आपल्याकडे, एक तासात आपण ग्राउंड करायचं आणि लगेच आपल्या आईकडे जायचं. त्याच दिवशी मी लगेच हा निर्णय घेतला की ग्राउंड करायचं, ग्राउंड केलं का त्याच दिवशी बॅग उचलायची आणि गावी निघून जायचं. कारण मी जर तिच्याजवळ बसलो असतो तर तिला वाटलं असतं की आज माझ्या मुलाचं ग्राउंड आहे, आज माझ्या मुलाचं आयुष्य बदलणार आहे आणि मी जर त्याला जवळ घेऊन बसले तर उद्या जर काय त्याच्या आयुष्यात चेंज होणार आहे, काय बदल होणार आहे, ते माझ्यामुळे होणार नाही, हे तिला मनात होतं. त्यामुळं तिनं मला सांगितलं की तू ग्राउंड कर, माझ्याजवळ माझी लोक आहेत ते सर्व करतील. मी ग्राउंड केलं आणि मला ग्राउंडला PSIला आउट ऑफ 100 पैकी 100 मार्क पडले. आउट ऑफ 100 पैकी 100 मार्क पडले. त्या दिवशी बॅग घेतली, लगेच गावी गेलो तर एकदम व्यवस्थितपणे आईचं सुद्धा ऑपरेशन झालं होतं आणि लगेच 2 महिन्यानंतर निकाल लागला PSIचा, PSI झालो. म्हणजे ज्या वेळेस तुमच्यावरती संकट येतं किंवा मोठी अडचण येते त्यावेळेस तुम्ही समजून जायचं की आपण यशाच्या खूप जवळ आहे. कारण कसा काही वेळेस होतं आपण खूप प्रयत्न करतो आणि आपल्याला यश भेटत नसतं. फक्त यश कसं असतं, एक पाऊल दूर असतं, पण तो पाऊल कसा काढायचा, तो पाऊल कसा पुढे टाकायचा हे आपल्याला समजत नाही. त्यावेळेस काय होतं, आपलं मोरल डाऊन होतं, आपण निगेटिव्ह मध्ये जातो, आपण चुकीचा विचार करायचा प्रयत्न करतो, आपण मग दुसऱ्याला चुकीचा ठरवायचा प्रयत्न करतो. ही भरती अशीच आहे, त्या अधिकाऱ्याने मला मार्क दिले नाही, ती यांनी मला व्यवस्थित शिकवलं नाही. अरे पण तुझ्यामध्ये जे काही चूक झाली, तू काही चुकीचा प्रयत्न केला, तू स्वतःला कधी विचारलं का?
मी कशामुळे पाठीमागं पडलो ह्याचा विचार कधी केला का तुम्ही? मी ज्यावेळेस 2 मार्काने राहतो, वेटिंगमध्ये नाव येतं, मग माझी 2 मार्क कुठे गेली ह्याचा कधी विचार केला का आपण? ज्यावेळेस मी 2008ला पहिल्यांदा भरतीला उतरलो होतो, मला नुकतीच 18 वर्ष पूर्ण झाली होती. भरतीतला भ सुद्धा मला माहीत नव्हता, तरी मी उतरलो होतो, कारण माझं ग्राउंड त्यावेळेस चांगलं होतं. मी नॅशनलचं प्लेअर असल्यामुळे मी नॅशनल करून नुकतं चालतो आणि 2008ला रायगडला भरतीला उतरलो. भरती दिली, व्यवस्थित दिली. असेच ज्ञान नसताना आपल्याला कोणत्या गोष्टीचं, भरतीचं किंवा अभ्यासाचं ज्ञान नसतं, ग्राउंडचं ज्ञान नसतं, तशी भरती दिली मी. मेरिट लागलं होतं 151चं, मला पडले 150.50. वेटिंगमध्ये मी 2 नंबरला होतो. मग त्यावेळेस मेरिट लागलं. मेरिट लागल्यानंतर प्रत्येकाने सांगितलं, अरे अर्धा एक मार्क पडला असता काय झालं असतं. मी त्यावेळेस विचार सोडून दिला, जाऊ दे अर्धा मार्क पडला, आपली पहिली भरती आहे, आपण खूप मोठं केलं. त्यावेळेस मी हा पण एक विचार केला की त्यावेळेस आम्हाला 10 पुलअप्स मारायचे होते, मी 9 पुलअप्स मारले होते. जर मी 1 पुलअप्स मारला असता तर मी त्यावेळेस भरती झालो असतो, मला 2010 पर्यंतची वाट बघायला लागली नसती. कारण 2008 ते 2010 पर्यंत या 2 वर्षामध्ये जो त्रास होतो, जे नुकसान होतं ते फक्त वेटिंगवाल्यांना जो भरती होऊन राहतो किंवा जो भरतीमधून बाहेर पडतो त्यालाच माहीत असतं. आणि या 2 वर्षात जे नुकसान होतं, आपण एक जाऊ द्या म्हणतो, एवढं काय गरज नाही, आज नाही भरती झालो उद्या भरती होईल मी, हा विचार करतो. पण त्यावेळेस आपलं किती मोठं नुकसान होतं हे विचार करत नाही आपण. पहिलं मोठं नुकसान हे होतं आपलं की आपला आर्थिक नुकसान किती होतं बघा. जर मी 2008ला भरती झाला तर 2008 ते 2010 याच्यामध्ये माझा जर 20,000 जर पगार पकडला असता तरी मला 20,000 नाही नाही मला 3.5 ते 4 लाख रुपयाचं नुकसान झालं माझं. 3.5 ते 4 लाख रुपये मला भेटले असते, माझी घरची परिस्थिती सुधारली असती, माझी परिस्थिती सुधारलेली असती. आणि त्याहीपेक्षा सगळ्यात मोठं नुकसान हे होतं की आपलं मानसिक खर्चीकरण होतं याच्यामध्ये. सगळ्यात मोठं मानसिक खर्चीकरण हे होतं आपलं की प्रत्येक जण आपल्याला टोमणं मारतं, प्रत्येक जण आपल्याला बोलतं, अरे नुसता पळतोयच, भरती होतोय का नाही. हे तुम्हाला माहित आहे, तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाही की कोण किती बोलतं, पाठीमागून किती बोलतात, समोरून किती बोलतात. त्यामुळे भरती होताना सिरियसलीच उतरा तुम्ही. आणि आता जेवढी मुलं उतरणार आहेत ते सर्व सिरियसलीच उतरणार आहेत. त्यामुळे फॉर्म भरताना ज्या ठिकाणी मी फॉर्म भरेल त्याच ठिकाणी मी भरती होईल हा विचार करूनच तुम्ही फॉर्म भरा. आणि तुम्हाला चान्स जास्त नाही आहेत. पाठीमागच्या वेळेस 10-10 फॉर्म भरले लोकांनी, तरी पण काही लोक भरती झालेले नाहीत.
मग आता तुम्हाला चान्स आहे, एकच फॉर्म भरायचा. 10-10 फॉर्म त्या ठिकाणी येणार नाहीत, कारण 10 फॉर्म आल्यामुळे ग्राउंडचं मेरिट वाढलं होतं. ग्राउंडचं मेरिट वाढल्यामुळे जी रिटर्नमधली चांगली मुलं होती ती बाहेर पडली होती. आणि फॉर्म भरताना काय गोष्टी एक नॉर्मली गोष्टी असतात, सरांनी बी सांगितलं असेल, ज्या ठिकाणी फॉर्म भरणार आहे त्या ठिकाणी तुमच्या कास्टची जागा बघा, ओपनच्या जागा बघा, त्यानुसार फॉर्म भरा. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरणार आहे त्याच्या अगोदरच्या प्रश्नपत्रिका कशा होत्या त्या पहा. त्याच्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरणार आहे त्यातला भरती इन्चार्ज कोण आहे, त्यांनी या अगोदरच्या प्रश्नपत्रिका, तो या अगोदर कोणत्या जिल्ह्यामध्ये होता, त्यांनी प्रश्नपत्रिका कशा काढल्या होत्या, तो आता या ठिकाणी आलेला आहे, कारण या ठिकाणी कशा प्रश्नपत्रिका निघू शकतात त्या, याचा थोडासा विचार करून अनालाइज करून मग तुम्ही फॉर्म भरा. सरासरी भरपूर मुलांनी अजून फॉर्म भरलेले नाहीत, कारण हेच विचार करतात की फॉर्म कसा भरू माझा. आणि ज्यावेळेस तुम्ही भरती जर प्रॅक्टिस करणार आहे त्यावेळेस इमानदारीने करा, दुसऱ्या कोणाला दाखवण्यासाठी प्रॅक्टिस करू नका. दुसरं कोणतरी माझ्याकडे बघतंय म्हणून तुम्ही पळताय, दुसरं कोणतरी मला वाहवा म्हणतंय म्हणून मी पळतोय, ह्याच्यावर लक्ष देऊ नका किंवा ह्याच्या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका. कारण वाहवा करणारी भरपूर आहे, ते फक्त समोर आल्या वाहवा करते, ती पाठीमागं काय बोलतात हे तुम्हाला सुद्धा माहित आहे. जोपर्यंत तुम्हाला वर्दी भेटणार नाही तोपर्यंत तुम्ही मनापासून वाहवा कोणीही करणार नाही तुमची. आणि भरती सुद्धा वर्दी मिळवणं काही अवघड नाहीये. जगामध्ये ज्या सर्व माणसांनी परीक्षा घेतलेल्या आहेत त्याचं उत्तर जे किंवा जो माणसाने प्रश्न विचारलेला आहे, मनुष्याने जो प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर 100% भेटतं. अशी जगामध्ये कोणतीही परीक्षा नाही किंवा कोणतीही एक्झाम नाही की त्याचं उत्तर नाहीये की ते आपण पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही भरती होणार, फक्त थोडासा मनापासून प्रयत्न करा. आणि यश मिळवणं काही जास्त अवघड नाहीये. यश मिळवण्यासाठी फक्त दोन गोष्टी करायच्या, एक संयम ठेवायचा स्वतःमध्ये आणि दुसरं सातत्य ठेवायचं. संयम म्हणजे काय ठेवायचं की कोणतीही गोष्ट तुमच्याकडे येत असेल तर तुम्ही करत असेल तर घाई गडबड करू नका तुम्ही. कारण ज्यावेळेस भरतीमध्ये तुम्ही 1-2 मार्कांनी बाहेर पडता आणि ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका चेक करता त्यावेळेस तुम्हाला समजतं की माझ्या सेल मिस्टेकमुळं किंवा मी घाई गडबड केल्यामुळं माझे 2 प्रश्न चुकले आणि माझे 3 प्रश्न चुकले, आणि त्या 2-3 प्रश्नामुळेच तुम्ही बाहेर पडता. त्यामुळे अभ्यास करताना किंवा प्रश्नपत्रिका सोडवताना संयम ठेवा, घाई गडबड करू नका. आणि दुसरं म्हणजे सातत्य ठेवा. ग्राउंडमध्ये असू द्या किंवा अभ्यासामध्ये असू द्या, एकदम सातत्य ठेवा. तुम्ही आज एक दिवस अभ्यास करणार, परत 2 दिवस गॅप टाकणार, परत हाय तसा झिरोवरती येणार तुम्ही.
त्यामुळे जो काय करायचं आहे तो एकदम सातत्य ठेवा. रोज 2 तास झाला तरी काही अडचण नाही, फक्त त्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवा. कारण ती एक लिंक असते अभ्यासाची. अभ्यासाची एकदा लिंक तुटली तर त्या लिंकवरती यायला खूप त्रास होतो, कारण तुम्हाला परत शून्यापासून सुरुवात करावी लागते. त्यामुळे त्याच्यामध्ये सातत्य ठेवा. आणि यश आणि अपयश याच्यामधली अडचण हे आपणच असतो, दुसरं कोणी नसतं. दुसरं फक्त नाव ठेवण्यासाठी असतो आपण. मग काय सांगितल्याप्रमाणे ह्याच्यामुळे हे झालं, त्याच्यामुळे ते झालं, काही नाही. यश आणि अपयश ह्याच्यामधला जो दरी असते किंवा ह्याच्यामधली जी अडचण असते ते आपणच असतो. आपण फक्त दुसऱ्याला नाव ठेवायचं काम करतो. आपली चूक कधी आपल्याला दिसत नसती, दुसऱ्या चुका बरोबर दिसते त्या. त्यामुळे अभ्यास करताना किंवा प्रॅक्टिस करताना आपल्यामध्ये काय चुकतं, आपल्यामध्ये आपण कोणत्या गोष्टीमध्ये कमी आहे ह्याचा थोडा प्रयत्न करा, हे शोधून काढण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं आता जर तुम्ही उतरणार असाल, आता जर भरती देणार असाल तर एकदम फ्री माइंडने द्या. कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका, एकदम कोणत्याही प्रकारचे ताण घेऊ नका. मार्गदर्शन करणारे तुम्हाला एकदम चांगले भेटलेले आहेत, ते एकदम चांगले व्यवस्थित मार्गदर्शन करतात. यांची ना माझी ओळख ही खूप दिवसापासूनची आहे. आजची ओळख नाही की बाबा आज मला लेक्चरला बोलवलं म्हणून किंवा पाठीमागच्या वेळेस लेक्चरला बोलवलं म्हणून ओळख झालेली आहे. यांचा खूप मोठा अनुभव आहे शिकवण्याचा आणि भरतीचा सुद्धा. त्यामुळे योग्य मार्गदर्शन घ्या त्यांच्याकडून, योग्य प्रॅक्टिस करा, योग्य नियोजन करा. नियोजनाशिवाय अभ्यास होत नाही, नियोजनाशिवाय अभ्यास होत नाही. आणि जास्तीत जास्त चुकीच्या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करा. चुकीच्या गोष्टी म्हणजे कोणत्या, ज्या तुम्ही फॉर्म भरला त्याच्यानंतर जास्तीत जास्त अभ्यासाला वेळ द्या. वेळ देण्यामध्ये मोबाईलचा वापर जास्तीत जास्त कमी करा. ज्यावेळेस तुम्हाला गरज असेल त्यावेळेस फक्त मोबाईलचा उपयोग करा. तर मोबाईलमध्ये तुम्हाला लेक्चर देणारे किंवा मोटिवेशन देणारे इतके लोक आहेत, इतके लोक आहेत की तुम्ही कन्फ्यूज होऊन जाता की अभ्यास नक्की कसा करायचा आणि नक्की ऐकायचं कुणाचं. त्यामुळे अभ्यास करताना मोबाईलचा वापर हा मर्यादित करा. त्याच्यानंतर जर तुम्ही भरतीला उतरणार आहे तर टाइमपास कमी करा. टाइमपास कमी म्हणजे कसं, बाहेरच्या गोष्टीवर जास्त लक्ष देऊ नका. तुमच्या ज्या गोष्टी आहेत, त्या तुमच्या ज्या अभ्यासासाठी किंवा भरतीसाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी लागणार त्या गोष्टीवर जास्त फोकस करा. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं सांगतो की भरती तुम्ही फॉर्म भरला आणि भरती होईपर्यंत हा जो मधला पिरियड आहे त्याच्यामध्ये स्वतःला जपा, स्वतःला जपा. स्वतःला इंजुरी होण्याचा प्रयत्न जास्त होतो याच्यामध्ये, किंवा चुकीचा मार्ग आपण वापर केला तर एखाद्या वेळेस पोलीस कंप्लेंट होण्याचा प्रयत्न होत असतो, किंवा एखादा आपला पोलीस आपल्यावरती खोटा गुन्हा दाखल करायचा प्रयत्न होऊ शकतो. ह्या गोष्टीपासून तुम्ही जास्तीत जास्त जपा.
कारण इतके दिवस तुम्ही मेहनत करता, इतके दिवस कष्ट करताय, मेहनत करताय आणि उद्या भरती आहे आणि अगोदर एक 2-3 दिवस जर तुमच्या शरीराला काय झालं, पायाला दुखापत झाली किंवा एखादी पोलीस केस झाली तर तुमच्या पूर्ण आयुष्याचं वाटोळ होण्याचा शक्यता आहे. त्यामुळे ह्या गोष्टीपासून खूप जपा तुम्ही, स्वतःच्या शरीराला जपा, स्वतःवरती काय चुकीचं काय करण्याचं आहे ह्याच्यापासून तुम्ही पूर्णपणे जपण्याचा प्रयत्न करा. सांगण्यासारखं खूप आहे आपल्याकडे, पण आज अचानक मला बंदोबस्त लागला, पण महत्वाचा बंदोबस्त आहे हा. कोणाला न सांगता मी आलेलो आहे इथं. साहेबांना तेवढा मेसेज टाकला, मी आलेलो आहे. आणि आमचं जुनं संबंध आहे, जुनी मैत्री आहे. फक्त मी यांच्या साहेबांनी सांगितलं त्यामुळेच आलो, सरांनी सांगितलं त्यामुळेच आलो मी. बाकी सहसा मी कुठं जात नाही लेक्चरला, तर तेवढा वेळ नसतो माझ्याकडे. तर ज्यावेळेस तुम्ही भरती होचाल त्यावेळेस तुम्हाला समजेल की आपल्याला किती वेळ आहे आणि किती नाही. आणि भरती व्हा, सोबत आपण काम करूया आणि काम करताना एकदम मनमोकळेपणाने काम करूया. आणि भरती झाल्यानंतर एकदम तुमचा जो समाजातला हे आहे रुबाब आहे किंवा वरती घातल्यानंतर जो रुबाब आहे तो आपोआप तुम्हाला जाणवेल. मुलींना तर आपोआप जाणवेल तो रुबाब. कारण भरती झाल्यानंतर तुम्ही स्वतःवरचे हे होता, म्हणजे आपण म्हणतो ना पायावरती उभं राहणं, हे पायावरती उभं राहणं हे फक्त तुम्हाला वर्दी देऊ शकते, बाकीचे दुसरं कोणीही देऊ शकत नाही. जरी तुम्ही समजा तुम्ही खाजगी नोकरी जरी कामाला असला, खाजगी कंपनी जरी काम करत असला तर ती नोकरी गॅरंटीची नाहीये. उद्या तुम्हाला कधीही घरी पाठवू शकतात. आणि ही वर्दी अशी आहे की तुम्हाला आयुष्यापर्यंत पोहोचेल. फक्त तुम्ही त्या वर्दीला न्याय दिला पाहिजे. तुम्ही स्वतःचं घर सुधारू शकता, स्वतःची परिस्थिती सुधारू शकता, स्वतःचं लग्न करू शकता, कुणाचाही एक रुपया न घेता, कुणाचाही खर्च न करता, कुणालाही न दुखवता. मुलींच्या बाबतीत आमच्या भरपूर मुली आता अशा आहेत की लग्नाचा खर्च स्वतः करतात, त्या एक रुपयाही आई वडिलाकडून घेत नाहीत. एकदा वर्दी अंगावर आली, स्वतःचा खर्च स्वतः, कुणाला तुम्हाला मागण्याची गरज नाही. फक्त वर्दी मिळवण्याचा प्रयत्न करा, तोही प्रामाणिक प्रयत्न करा. असं नाही की मी फॉर्म भरला म्हणून भरती झालोच, मला वर्दी भेटलीच, असं कधीच होत नाही. त्यासाठी तुम्हाला कष्ट करावं लागणार आहे, मेहनत करावं लागणार आहे. मेहनत केली तरच तुम्हाला ते फळ भेटणार आहे. आणि मेहनत करताना फळाची अपेक्षा करू नका, ते 100% तुम्हाला भेटणार. ते फक्त व्यवस्थित प्रामाणिक नियोजन पद्धतीनं करा, चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन घेऊन घ्या, 100% भरती भेटणार, 100% तुम्हाला वर्दी भेटणार. माझं बोर लेक्चर होत आहे का थोडंसं? कारण थोडंसं झोप लागले असं वाटतंय मला मुलांना.
का ते सकाळचा व्यायाम करून आल्यामुळं, सोळाचा प्रॅक्टिस आल्यामुळे थोडीशी गुंगी आलेल्या अंगामध्ये. आपल्याला सांगण्यासारखं भरपूर आहे. मी अधूनमधून येत राहील. जर तुम्हाला काही शंका असेल, अडचणी असेल तर तुम्ही आता सुद्धा विचारू शकता, भरतीबद्दल म्हणा किंवा दुसऱ्या गोष्टीबद्दल. कागदपत्राविषयी मला एवढं जास्त नॉलेज नाही, कारण काय EWS SEBCचं अजून ते प्रकरण चालू आहे. ते दुसऱ्या काय विषयी तुम्हाला प्रश्न विचार असेल पोलीस भरतीविषयी तर तुम्ही विचारू शकता, आता सुद्धा विचारू शकता. तर जेवढा मला प्रयत्न होईल तेवढं मी तुम्हाला मार्गदर्शन करेल.